प्रयाणकाळी देवे विमान पाठविले कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले मानव देह घेऊन गेले निळा म्हणे सकाळ संता तोषविले विले जे जे आजी सद्गुरु स्वामी तुम्ही या तारक आल्या गुरु सकाळचा जेवलं बसवायला दोन हजार पंचवीस हे साल संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने हिंदू सनातन धर्माच्या दृष्टीने खूपच खूपच महत्त्वाचं कारण या सालामध्ये जगद्गुरु तुकोबऱ्यांना वैकुंठाला जाऊन एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात श्रेष्ठ ज्ञानोबाऱ्याला जन्माला येऊन सातशे पन्नास वर्ष पूर्ण होतात आणि भक्त शिरोमणी नामदेव महाराजांना समाधीस्त होऊन सहाशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात असा त्रिवेणी संगम या या यावर्षी आहे आणि मग या निमित्ताने आमचं जगतगुरु तुकाराम महाराज संस्थान देऊ आणि भंडारा डोंगर देवस्थान ट्रस्ट मावळ यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आवाहन केलं की जगद्गुरु तुपोगारांचा तीनशे पंच्याहत्तरवा संपूर्ण याचा यथाशांत पद्धतीने साजरा करावा आणि मग गावगाव तालुका तालुका स्तरावर जिल्हा जिल्हा स्तरावर खूप सुंदर प्रकारे नियोजन पार पडून संपूर्ण महाराष्ट्राने गेली दोन वर्ष हा जगद्गुरु तुपोगारांचा तीनशे पंच्याहत्तरावा अनुभविलेला आहे आणि सर्वप्रथम उत्सव नाशिक जिल्ह्याने केला दुसरा उत्सव शहापूर नावाचं गाव आहे कोपरगाव तालुक्याच्या वतीने तो संपन्न झाला तिसरं तिसरा उत्सव श्री क्षेत्र सासवड सोपादेवाच्या नगरीमध्ये पार पडला चौथा उत्सव आपण यावर्षी आपण पाहिला भंडारा डोंगराच्या पायथ्याला पार पडला पाचवा उत्सव शिंदे गणपतीला पार पडला सहावा उत्सव श्रीक्षेत्र अकोलनेर अहिंदनगर जिल्ह्याच्या वतीने पार पडला आणि या संपूर्ण भोगवती गंगेचंही समाप्ती सांगता समारंभ जसं बाळाचं कौतुक आई पुढं गायलं तर आईला खूप आनंद होतो कार्यकर्त्याचं कौतुक नेत्या पुढे गायलं तर नेत्याला आनंद होतो तसं सत शिष्याचं कौतुक जर सद्गुरू पुढं गायलं तर सद्गुरूला आनंद होतो आहे म्हणतात बाळकाच्या धनी जायचे का शिष्याचे मी दानेपणी व्हायचे हो हे एकडे श्रीगुरूची जाणी की प्रसवती सा। <collaborate> या हे तसंच जाणोगरांनी लिहिले तसं शि सत शिष्याचं कौतुक श्रीगुरू पुढं गावं आणि म्हणून जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान देऊ आणि भंडारा डोंगर देवस्थान ट्रस्ट मावळ यांनी हे मानाचं श्रीफळ समस्त जुन्नर आंबेगाव खेड शिरूर संगमनेर आणि आकोले या सात तालुक्याला हे मानाचं श्रीफळ दिलं आणि मग त्या निमित्ताने अठरा मे दोन हजार पंचवीस रविवार ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस रविवार या दरम्यान एक लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये सात तालुक्याच्या आयोजना नियोजनामध्ये सर्व कीर्तनकार सर्व प्रवचनकार सर्व राजकीय सर्व सामाजिक शैक्षणिक औद्योगिक सर्व स्तरावरील आणि विशेष म्हणजे आमचे पत्रकार बंधू पोलीस खात्यातील सर्व अधिकारी पदाधिकारी कर्मचारी सर्वांच्या सहकार्यातून हा उत्सव पार पडत आहे या उत्सवाची वैशिष्ट्ये आपण पाहूया या उत्सवाला एकशे पंच्याहत्तरव्याचं स्वरूप असल्यामुळे सतरा मे रोजी जगद्गुरु तपोबरांच्या पादुका भंडारा डोंगर येथून तुकाराम महाराजांचे वंशज आणि भंडारा डोंगर समितीचे सदस्य ही सर्व मंडळी सतरा मे या दिवशी जगद्गुरु तपोबरा पादुका हेलिकॉप्टरने सुन्नर तालुक्यामध्ये आपल्या श्री क्षेत्र कोथूर बाबाजी चैतन्य महाराज कोथुरकर यांच्या भूमीमध्ये घेऊन येणारे दुपारी तीन वाजता दुपारी तीन ते पाच या दरम्यान दोन तास सुंदर अशी मिरवणूक ठेवलेली जगद्गुरु तुपोबऱ्यांचा तीनशे पंच्याहत्तर व सदैव वैकुंठ गौन सोहळा असल्यामुळे बरोबर तीनशे पंच्याहत्तर वारकरी या मिरवणुकीत पुढे पताका घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर महिला कलश घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर महिला तुळशी घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर मृदंग सेवक मृदंग घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर टाळकरी टाळ घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार फेटे बांधून चालतील तीनशे पंच्याहत्तर विनेकरी आपापल्या गावचे विने घेऊन येतील तीनशे पंच्याहत्तर चोपदार आपापले दंड घेऊन येतील आणि तीनशे पंच्याहत्तर जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या नावाने अलंकृत झालेले ज्या व्यक्ती आहेत तीनशे पंच्याहत्तर व्यक्ती या तुकाराम नावाच्या व्यक्ती आणि जमलं तर जेवढ्या जिजाबाई नावाच्या महिला उपलब्ध होतील त्यांनाही आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि यानंतर मग जगद्गुरु तुकोबराच्या पादुका एका पालखीमध्ये स्थानापन्न होतील आणि पाठीमागे मोकळा समाज चालेल अशी सतरा मे रोजी दुपारी तीन ते पाच या दरम्यान ही भव्य दिव्य मिरवणूक संपन्न होईल आणि या मिरवणुकीची सांगता जगद्गुरु तुकोबरांच्या पादुकांची भेट बा सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांच्या समाधीशी होईल आणि तदनंतर रिंगण सोहळा होईल आणि रिंगण सोहळा पार पडल्यानंतर आपल्या सर्वांचे असतात तुळशी रामबाबा सरकटे यांचं एक अर्धा तास प्रवचन होईल आणि ज्या ज्या व्यक्तींनी सहभाग घेतला त्या सर्वांचा सन्मान सोहळा होत एक पंधरा हजार लोकाला अन्नदानाचं त्या दिवशी नियोजन केलेलं आहे असं पार पडेल आणि मग अठरा तारखेपासून हा महामहोत्सव संपन्न होत आहे रोज जेवढे गात्यात अभंग तेवढे वाचक असे पाच हजार वाचकांचं पालन आहे रोज पंचवीस मृदंग सेवक कीर्तन राहतील रोज पाचशे टाळकरे टाळघेवून पुढे राहतील आणि कीर्तनाला पहिल्या दिवशी पंचवीस हजार लोक चौथ्या दिवशीपासून एक लाख लोकांचं नियोजन आहे काद्याला मात्र दोन लाख लोकांना पुरणपोळीचा नैवेद्याचं नियोजन केलेलं आहे या उत्सवामध्ये जगद्गुरू तुकोबाराईच्या नावाने पुणे जिल्ह्यातलं पहिलं कृषी प्रदर्शन पार पडत आहे यापूर्वी अनेक कृषी प्रदर्शन झाले असतील पण तुकाराम मारा शेतकरी आहे तुकाराम करा मला सांगतात बीज पेरीशी ती मग गाडेवरी वाहन एका बीजा केला ना असं के मग भोगिले खनिस किंवा मढे झाकुणिया करती पेरडी कुणबियाची वाणी नवन आहे आळस न करी या नावाचा विनवी तुका कुणबियाचा बरे देवा कुणबी केलो नाहीतरी दब्य असतो मेनो अशा अनेक प्रमाणातून जगद्गुरु तुकोबराने शेतीला न्याय दिला आहे म्हणून भव्य दिव्य कृषी प्रदर्शन आहे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विनंती की आपण या कृषी प्रदर्शनाचा पाण्यासाठी आणि तिथून काही नाविन्य शेतीचं तंत्रज्ञान आपल्याला काही उपलब्ध होईल काही पाण्यासाठी सर्वांनी यावं या उत्सवामध्ये जगद्गुरू तुकोबराच्या नावाने भव्य दिव्य ग्रंथ प्रदर्शन आहे जे दुर्मिळ ग्रंथ आहेत त्या ग्रंथाचं प्रदर्शन आहे ज्यांच्याकडे ग्रंथस्टॉल आहेत त्यांनी या सप्ताह समितीशी संपर्क करावा आणि ज्यांना ग्रंथ खरेदी करायचे असेल किंवा आपल्या ज्ञानात काही भर पाडायचे असेल त्यांनी ग्रंथ प्रदर्शनाला उपस्थिती लावावी या निमित्ताने भर आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे ज्या काही आरोग्याच्या बाबतीत समस्या आहेत त्या सर्व समस्यावर गेले सात दिवसात योग्य असे उपचार तोडगा त्याबद्दल काढला जाईल या उत्सवामध्ये चार ते सहा दैनंदिन कार्यक्रमामध्ये चार ते सहा काकडा आहे साडेसहा ते अकरा संगीत गाथा भारायणे अकरा ते साडेबारा तालुक्यांना कीर्तनं दिलेली आहेत एक कीर्तन सुंदर तालुक्याला एक आंबेगाव तालुक्याला एक बारनेर तालुक्याला एक संगमनेर तालुक्याला आणि एक अकोले तालुक्याला आहे मग सकाळची कीर्तनं देत असताना मात्र एका तालुक्याला एकच कीर्तन एक दिलेलं आहे आणि ते मात्र युवा कीर्तनकार